परवा मंत्रिमंडळाच्या बैठकीवर तुम्ही बहिष्कार टाकला, त्यावर काय प्रतिक्रिया होती मुख्यमंत्र्यांची?
नाही, आता मला असं वाटतं की बहिष्कार वगैरे मी मंत्रिमंडळाच्या बैठकीला गेलो नाही हे खरं आहे. म्हटलं तर जाऊ शकलो नाही असं म्हणा, कारण ही जो हा जो जी आर वगैरे आला त्याच्यानंतर जे आहे अनेक वकिलांशी सल्ला मसलत वगैरे करणं ताबडतोब आम्ही सुरू केलं.
बर.
मग काही दिल्लीला, काही इथे, काही तिथे, काही कोर्टामध्ये सुरू, आणि कारण ते ताबडतोब करणं गरजेचं होतं आणि आता आमचे ते प्रयत्न सुरू आहेत, त्यामुळे मी गेलो नाही हे खरं.
अगदी.
परंतु म्हटलं तर मी त्या सगळ्या याच्यामध्ये मी डिस्टर्ब झालो हे खरं आहे आणि ते स्वाभाविक आहे. मराठा समाजाला आरक्षण द्या हे आम्ही पहिल्यापासून म्हणतो, वेगळं द्या,
हम्म.
हे तुम्ही म्हणाल ते अगदी बरोबर आहे की ओबीसीमध्ये त्यांना दिल्यानंतर आमचं कमी झालं नाही हे कसं काय म्हणता येईल? तुम्ही काय आमचं काय सत्तावीस टक्के आहे ते वीस टक्के तर काय तुम्ही करू शकत नाही, सतरा टक्के तर काय दहा टक्के करू शकत नाही. परंतु याच्यामध्ये जिथे समजा एक दोन कोटी लोक आहेत या सगळ्या आमच्या आता सतरा टक्क्यामध्ये, म्हणजे आहे चोपन्न टक्के, पण मी उदाहरण देतो तुम्हाला, चोपन्न टक्के म्हटलं म्हणजे सात आठ कोटी झाले.
हो. हम्म.
आता त्याच्यामध्ये जे आहे ते लहान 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 घटक आहेत, भटक्या विमुक्त अमुक तमुक धनगर बंजारे, त्याच्यामध्ये हा एवढा मोठा समाज येऊन तिथे बसला की तो कुणाच्या तरी वाट्याचं घेणार ना.
अगदी.
म्हणजे दहा नोकऱ्या जर आम्हाला आमच्या वाट्याला आल्या असतील त्यातल्या दोन तर कमी होतीलच नक्कीच, किंवा शिक्षणाच्या बाबतीत काहीतरी फरक होणार. त्यामुळे तुमचं काही कमी झालं नाही हे म्हणायला सोपं आहे, कमी झालं नाही, पण आमच्या याच्यात वाट्यात तरी झाल्यानंतर ते कमी झालं ना. दोन भाकरी आम्हाला खायला दिल्या होत्या आमच्या ताटामध्ये, आम्ही तिथे चौघेच होत खात होतो, तुम्ही आणखी दोघे आलेत की ते कमी होणार ना, आपोआपच कमी होणार.